विठ्ठलाची आरती पांडुरंगाची आरती. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा. चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पाये जीवलगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कंठी, तुळशी माळा गळा कर ठेवूनी कंठी. कासे पीतांबर कस्तूर ललाटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, देव सुरवर नित्य येती भेटी. गरुड हनुमंत पुढे उभे राहती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. धन्य वेणू नाम अनुक्षेत्र पाळा, धन्य वेणू नाद अनुक्षेत्र पाळा. सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा. राई रुक्माबाई राणी या सकळा, राई रुक्माबाई राणी या सकळा. ओवाळी ते राजा विठोबा सावळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय पांडुरंगा. ओवाळू आरत्या कुरवंडे येती, ओवाळू आरत्या कुरवंड्या येती. चंद्रभागे माझी सोडून या देती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. पंढरीचा महिमा वर्णावा किती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. चंद्रभागे माझी स्नान जे करती, चंद्रभागे माझे चंद्रभागे माझी स्नान जे करती. दर्शन हिळा मात्रे तया हो मुक्ती, दर्शन हिळा मात्रे तया हो मुक्ती. केशवासी नामदेव भावे ओवाळती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा.